स्त्री स्वामी समर्थक भाग्यशाली स्त्रिया वास्तविक आपल्या शास्त्रांमध्ये आणि सामूहिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांचे लक्षणांना खूप महत्त्व दिले गेले आहे असे म्हटले की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रोड करोडपती पासून करोडपती होऊ शकतो तर दुसरीकडे जर दुर् दुर्दैवी खराब असेल तर एखादी स्त्री मुळे कोटीची संपत्ती देखील माती बनते असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीची स्पष्टीकरण देणे कठीण आहे तर हे अशक्य आहे ब्रह्मदेव सुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकली नाहीत परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे असे काही गुण दिले आहेत जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्याचा शोध लावतात आज आपण आपल्याला सांगत असलेल्या विशेष गुण आणि लक्षणांमध्ये जाणून घेऊया पायाची लहान बोठे कानिष्ठा पहिला ओळखीबद्दल बोलायचे झाले तर जर एखाद्या स्त्रीच्या पायाचे बोट छोटे जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानले जाते समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्रियांच्या घरात जाते त्या घरात ते नेहमीच आनंदी आणि समृद्धीचे निवासस्थान असते ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात अरुंद कपाळ ज्या स्त्रियांचे कपाळ तीन बोट रुंद किंवा अर्धा चंद्रकराच्या असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात अशा स्त्रियांच्या घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कधीच पडत नाही संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धीत्मक कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्राप्त करते म्हणून जणू या मुली घरात असल्याचे घराचे भाग्यच बदलते असे म्हटले जाते की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यांसाठी एक वरदान असतात डोळ्यांचे वैशिष्ट्य एखाद्या महिलेच्या डोळ्यांची बनावट तुम्ही पाहिली आहे का समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लाल लालसरपणा असेल आणि डोळ्याच्या उतळाचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीला हे खूप भाग्यवान मानले जाते या व्यक्तिरिक्त जर तिची लाल चाल राजहंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखाचा आनंद घेत असते अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशो आरामरा आरामाच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते नाकावरचा तीळ समुद्रशास्त्रानुकनुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानले जाते जर एखाद्या मुलीला तिच्या नाकावर पुढच्या भागावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते अशा स्त्रियांच्या घरात तात्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्धी आणि खुशालीचे आणते अशा स्त्रिया नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात पायाचा अंगठा आता पायाबद्दल बोलूया जर एखादा एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचे बोट गोल आणि वर उचललेले गेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते समुद्रशास्त्र नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्य आणतात त्यांच्या आयुष्यात कोणतीही अमान्य येतात ते सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्या होण्यास मदत करतात चमकदार पांढरे दात ज्यांचे दात सुंदर आणि चमकदार पांढरे आणि पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात अशा स्त्रिया त्यांच्या जीवनासाठी दारासाठी खूप हो भाग्यवान असतात त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही अशा स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाची आणखी आनंदी आणि समृद्धी वाढवत असतात त्यांच्या जोडीदाराशी यश आणि समृद्धी देखील आणतात नाजूक लांब बोटे आत्ता बोटांमध्ये बोलूया ज्या स्त्रियांची हाताची बोटे लांब पातळ आणि गोल असतात तसेच एकत्र एक मिसळल्यावर छिद्र नसतात तर त्या स्त्रियालाही खूप भाग्यवान मानले जाते जर त्यांची नखे लाल नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुखसुविधा मिळतात या स्त्रिया त्यांच्या कुटुंबाशी वरदान मिळाल्यासारखे असतात ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी आणतात लांब आणि सुंदर मान भविष्यातील असे म्हटले आहे की स्त्रियांच्या मानेमध्ये साप आणि स्पष्ट तीन रेखा असतात त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहत असतात या स्त्रिया समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक असतात परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते चेहरा वडिलांसारखा असते हे खूप कमालीचे आहेत जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानले जाते अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळते त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलीचा चेहरा त्यांच्या आईसारखा असेल तर त्या मुलीलाही खूप भाग्यवान मानले जाते कमळासारखे डोळे भविष्य पुराणानुसार त्यांचे डोळे ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि त्यामधील स्थान तपीकरण नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठी हे सुख आणि समृद्धी आणते नाजूक हात जर हाडांची जोडी जोड एखाद्या महिलेच्या हातात असते तर नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिला ही भाग्यवान मानले जाते तसे जर तिच्या हातावर जास्त केस नसतील तर ती स्त्री खूप भाग्यवान मानले जाते ही जी ही भाग्यवान महिलेंचे खूप खास